कोंबडे बघा, कोंबड्याची विक्री चालू आहे. बाकीच्या ज्या मालाची खरेदी झाली तो माल पूर्ण इकडं पाठीमागे ठेवलेला आहे. इकडं अंडी वगैरे आहे. शेतकरी माल खूप कमी आला आज. आज जास्त करून व्यापारीच आहेत बाजारात. तेव्हा जे खरेदी झाले ते अशा प्रकारे घेऊन जातात बघा गाडीवर. तर इकडं पण बरेच कोंबडे आहेत बघा.
क्या करने का वो
तेव्हा कोंबडे आणि ससे आहेत इकडं पाहू शकाल, व्हाईट मध्ये आहे. सशांचे काय रेट आहे?
काय म्हणले?
मोठे.
हे प्युअर गावरानचे आहेत ते.
ओके, यांची काय किंमत सांगताय?
ही 900 रुपये दादा, 800 रुपयांनी दिले त्यांना.
ओके, 800 रुपयांनी दिलेले आहेत. पाहू शकाल, मोठे आहेत कोंबडे एकदम.
मोठ्यांले आहेत ते.
आणि मित्रांनो बदक जर नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चाकणचा कोंबडी बाजार. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे कुक्कुटपालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला चाकणचा कोंबडी बाजार. मित्रांनो, या कोंबडी बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या कोंबड्या विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. कोंबडे बघा, कोंबड्याची विक्री चालू आहे. बाकीच्या ज्या मालाची खरेदी झाली तो माल पूर्ण इकडं पाठीमागे ठेवलेला आहे. इकडं अंडी वगैरे आहे, पाहू शकता.
हा कमी करतो ना. किती घ्यायचं मला? दोन घ्यायचे, एक घ्यायचे? हो काका, किती घ्यायचे? एक घ्यायची 500 रुपये, 400 ग्राम.
शेतकरी माल खूप कमी आला आज. आज जास्त करून व्यापारीच आहेत बाजारात. तेव्हा जे खरेदी झाले ते अशा प्रकारे घेऊन जातात बघा गाडीवर. तर इकडं पण बरेच कोंबडे आहेत बघा.
जा उधर वाला मारो, उसको मार, एक को मारो.
दादा तुमचे आहेत का?
हा, ते त्यांना विचारा.
काय किंमत सांगताय?
किंमत 900 रुपये.
900 रुपये. 900 रुपये सांगताय. आज व्यापारीच आहे जास्त करून, त्याच्यामुळं कोंबडे कमी आलेले आहेत आज.
856.
हा, इकडं शेंडीवाला आहे बघा,
ते आपल्याला बोलता येत नाही ना, कशाला म्हणून डोक्याला टेन्शन करता.
शेंडीवाला कोंबडा आहे हा. शेंडी आहे बघा याला. गावरान आहेत, ओरिजिनल गावरान आहेत आणि तुऱ्यामध्ये आहे, डबल तुरा वगैरे.
डबल टिबल तुऱ्यामध्ये आहे.
पाहू शकाल. आणि पलीकडनं शेतकरी माल आहे पण खूप कमी आहे, पाहू शकाल. इकडे या कोंबड्या एक नंबर कोंबड्या आहेत बघा अंड्यावरच्या. 5-6 कोंबड्या आहेत या गावरानमध्ये.
200 में मांग रहे तो हम कौन देगा क्या 200 में?
900 1000, 900 1000, 800.
इकडं पण ओरिजिनल कोंबड्या आहेत बघा.
घ्या घ्या.
आज काय सांगाल आजच्या बाजाराबद्दल?
आज काय, आज आज बसलं टाळ्या वाजीत. आज नाही गिरेक नाही.
नवीन पहिला बाजार.
मागचं जे म्हणजे शनिवार गेला ना 41चा, लोकांचे धंदे नाही झाले, माल शिल्लक आहे दुकानावरती, त्यामुळे आज एकदम शांततेत बाजार चालला.
हा बरोबर. ओके, आज शेतकरी माल पण खूप कमी आलाय.
शेतकरी माल नाही आहे, पण ते आज इंग्लिश माल आहे, ते आहे थोडाफार, पण बाजार बी म्हणजे हिशोबातच आहे, जास्त नाही आज.
हा ओके,
काय का ते 31 डिसेंबरचा धंदा नाही झाला.
आजचे दर कितीपासून कितीपर्यंत आहेत?
आजचे दर आहे 400 तर 500, 600, मोठा माल असला तर 600 रुपयापर्यंत.
ओके ओके, म्हणजे वजनानुसार साईजनुसार.
वजनानुसार म्हणजे मोठं बारीक आहे त्या हिशोबाने रेट चालले आज.
ओके, आणि DPRRचे कोंबडे?
DPRR आज 120, 140 असं बाजार आहे, 150 रुपयापर्यंत.
ओके ओके, ठीक आहे दादा, बाकी निवांत.
हां, बाकी काय ठीक आहे.
ठीक. तर पाहू शकाल अशा प्रकारे दर आहेत आजचे. पाहू शकाल इकडं अजय आहेत, त्यांच्याकडे बटेर असतात, ते कोंबडे आहेत, अंडी आहेत, पुढं बटेर आहेत बघा इकडं, आणि ससे पण येतात त्यांच्याकडे.
उसको अच्छा करके दे दो तो क्या करने का वो
कोंबडे आणि ससे आहेत इकडे, पाहू शकाल व्हाईट मध्ये आहे. सशांचे काय रेट आहे?
काय म्हणले?
ससे हा 1000 रुपये जोडी.
तसे का 1000 रुपये जोडी.
आपल्याकडे दर शनिवारी भेटतील का?
दर शनिवारी भेटतात, तुम्ही सांगितलं तर आणून देतो आपण.
ओके, आणि बटेर
बटेर 150 रुपयाला एक आहे.
150 रुपयाला एक. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9503269885 5.
ओके, तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे.
अंडीचं घ्या ना, गावरान अंडी पाहिजे तर गावरान अंडी पण आहे.
त्यांच्याकडे अंडी, कोंबडे आणि बटेर, ससे वगैरे असतात, पाहू शकाल.
गाडी निकाल, टाइम पास नाही झाला, गाडी निकाल बाकी. हो, गाडी साईडला गेलं की गाडी कोणाची रे?
इकडं पण कोंबडे आहेत बघा, हे जे मी मगाशी आपल्याला दाखवले होते ते. आणि इकडं गाडीचा माल आलेला आहे, पाहू शकाल.
जरा किती रे? हो, ते कोंबडे आत घ्या की थोडं, कोणाचे ते आत घे रे बाळा, गाडी काय ये बोला मेरा ना.
किलोवर विक्री होती यांची बघा.
ए कोंबडे उचल ना.
ही पूर्ण किलोवर विक्री आहे. जे मोठे दुकानदार आहेत ते डायरेक्ट किलोवर घेऊन जातात एका वेळेस. इकडे पाहू शकाल कोंबडे बघा, कोंबडे आणि बदक आहे तिकडे. दादा आहेत आपल्याकडे. तर दादा, आपल्याकडे काय काय आहे?
बदक आहे, कोंबडा आहे.
बदकचा काय रेट चालू आहे?
ही 900 रुपये जोडी आहे.
900 रुपये.
हा.
ओके. आणि कोंबडे?
कोंबडी दादा 600 रुपये सांगायची, 500 रुपयाने घ्यायची.
ओके, पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये माल आहे. आणि इकडे पण आहेत बघा हे मोठे मोठे.
हे प्युअर गावरानची आहेत ते.
ओके, यांची काय किंमत सांगताय?
ही 900 रुपये दादा, 800 रुपयाने दिले त्यांना.
ओके, 800 रुपयांनी दिलेले आहेत. पाहू शकाल मोठे आहेत कोंबडे एकदम.
मोठ्यांले आहेत ते.
आणि मित्रांनो, बदक जर पाहिजे असेल तर पूर्ण बाजारामध्ये सरांकडे असतं ते चाकणमध्ये.
हा
तुम्ही बाजारात येऊन त्यांना भेटू शकताय,
हा, चालेल.
पाहू शकाल. आणि कोंबड्यांबरोबरच जो शेतकऱ्यांचा माल आहे अंडी वगैरे तो पण मोठ्या प्रमाणावर येतोय बघा इकडे, पाहू शकाल.
ते थांबू का तिथे राव?
मावशी, अंडी कशी आहे?
100 रुपये डझन.
100 रुपये डझन. आणि कोंबडे? कोंबडे
कोंबड्या 350 आणि कोंबड्या आहेत 550.
550. ठीक आहे.
हा, टीव्हीवर.
तर पाहू शकाल अशा प्रकारे हा माल येतोय सगळा. शेतकरी माल खूप कमी आलाय आज आणि बाजार आलाय बऱ्यापैकी, पण आज दर थोडे कमी आहेत. आणि कोंबडे बघा, कोंबडे पण पाहू शकाल. तर तुमचे आहे का? ओके, बऱ्यापैकी माल आलेला आहे. बाकी इकडं पण कोंबडे पाहू शकाल आणि बाकीचा पण माल पाहू शकाल, अंडी वगैरे.